काय म्हण Got it.
करा सर सुरू.
ओके. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर कैलास कामाजी डाखोरे. शेतकरी बंधूंनो, कृषि विभाग महाराष्ट्र शासनातर्फे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव कार्यक्रमानिमित्त आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज आणि कृषि तज्ञांचा सल्ला 2023 भाग 79वा यामध्ये मी सर्वांचं आपला स्वागत करतोय. आणि या कार्यक्रमामध्ये आजचे आपले प्रमुख अतिथी आहेत श्री मिलिंद देव, जे की हवामानशास्त्रज्ञ आहेत, कृषी हवामान विभाग पुणे. त्याचबरोबर दुसरे आपले जे आहेत तज्ज्ञ ते आहेत डॉक्टर कैलास कामाजी डाखोरे, कृषी हवामान तज्ज्ञ, वनमक्रवी परभणी. आणि आपले डॉक्टर राहुल डाके साहेब आहेत, ते आहेत संशोधन सहयोगी आहेत, जे आपले कृषी कीटकशास्त्र क्रॉपसॅप विभागाचे आहेत. तर मी आज सर्वप्रथम श्री मिलिंद देव सरांना विनंती करतो, तर आपलं प्रेझेंटेशन सुरू करावं. सुरू करा सर.
हां, नमस्कार शेतकरी बंधूंनो, हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. पहिल्यांदा आपण राज्यातील मागील 5 दिवसातील सर्वात कमी किमान तापमान आहे त्याबद्दल बोलूयात. त्यामध्ये दिनांक 24 तारखेला चंद्रपूर येथे 11.2, 25 तारखेला जळगाव येथे 9.6, बारामती येथे 26 तारखेला 11.8, 27 तारखेला चंद्रपूर येथे 12.4 आणि 28 तारखेला पुणे येथे 12.1 असं तापमान नोंदवलं गेलं. ह्यानुसार जळगाव येथे सर्वात कमी तापमान 25 तारखेला नोंदवलं गेलं होतं. त्यानंतर राज्यातील जिल्हानिहाय पर्जन्यमान आपण बघितलं 1 ऑक्टोबरपासून 27 डिसेंबरपर्यंत, तर दक्षिण कोकणातले 2 जिल्हे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, जळगाव, औरंगाबाद, परभणी आणि विदर्भातले 2 जिल्हे अमरावती आणि अकोला ह्या ठिकाणी सामान्य पाऊस झालेला आहे. तर नंदुरबार आणि बुलढाणा तसेच या अजून एक जिल्हा आहे विदर्भात, पश्चिम विदर्भातला, तिथे सामान्यपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. त्यानंतर 27 डिसेंबर रोजी संपलेल्या आठवड्याचं आपण पर्जन्यमान बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रभर हवामान कोरडं राहिलेलं आहे, कुठेही पाऊस झालेला नाही आहे. आजचं इन्सेट 3D उपग्रह छायाचित्र बघता महाराष्ट्रावर आकाश जे आहे ते निरभ्र दिसतंय.
आणि महाराष्ट्र राज्याचा पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघता सर्व ठिकाणी उत्तर कोकण, दक्षिण कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या सर्व विभागांमध्ये हवामान कोरडं राहणार आहे. फक्त दक्षिण कोकणात 31 डिसेंबर रोजी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर दिनांक 29 डिसेंबर ते 4 जानेवारी या कालावधीतील पर्जन्यमान स्थिती आपण पाहिली तर दक्षिण महाराष्ट्रातले काही जिल्हे आणि दक्षिण कोकणातला सिंधुदुर्ग जिल्हा इथे अगदी तुरळक किंवा अगदी तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि त्याच कालावधीमध्ये कमाल तापमानाचा अंदाज बघितला तर कोकण विभागात आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांच्या काही भागामध्ये तापमान हे साधारण 28 ते 32 डिग्री राहील आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये हे तापमान 24 ते 28 डिग्रीमध्ये राहण्याची शक्यता आहे. आणि ह्या कालावधीमध्ये किमान तापमान बघितलं तर कोकण विभागात, दक्षिण कोकणात तापमान जे आहे ते 18 ते 22 आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये हे 12 ते 18 या रेंजमध्ये राहण्याची शक्यता आहे. पुढील 4 ते 5 दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात किमान तापमानात जास्ती बदल संभवणार नाही. विदर्भात पुढील 5 दिवसात कमाल तापमानात क्रमाक्रमाने 2 अंशाची घट होण्याची शक्यता आहे. आपण अधिक माहितीसाठी मौसम, दामिनी व मेघदूत या मोबाईल ॲपचा वापर करू शकता. आणि शिवाय हवामान विभागाची काही संकेतस्थळे आहेत, जसे की हवामान विभागाचा अंदाज व माहितीकरता mausam.imd.gov.in, प्रादेशिक भाषेमध्ये हवामान विभागाचा अंदाज व माहितीकरता विदर्भ विभागासाठी imdnagpur.gov.in, तसेच उर्वरित महाराष्ट्रासाठी imdmumbai.gov.in आणि इंग्रजी व प्रादेशिक भाषांमध्ये हवामान व त्यावर आधारित कृषी सल्ल्याकरता imdagrimet.gov.in या संकेतस्थळांचा वापर करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आपण पाहूया की जे आपल्या पूर्ण महाराष्ट्रासाठी जे आपण ॲडवायझरी देतो त्याच अनुषंगाने या आठवड्यामध्ये आपल्याला शेतीमध्ये काय काय कामं करायचे आहेत. तर आपण सुरू करूया कोकण विभागाकडून. आता कोकण विभागामध्ये सरांनी जर सांगितलं आता देव सरांनी की पुढचे जे 5 दिवस कोरडे आहेत सर्वत्र, फक्त काय कोकणातला चौथा दिवस तिसरा दिवस सोडला तर. पण आता जो कोकणामध्ये सुद्धा सुरू ऊसाची लागवड चालू आहे आणि ती आपल्याला साधारण 15 सप्टेंबरपर्यंत, 15 सप्टेंबर ते 15 जानेवारी ह्या कालावधीपर्यंत आपल्याला करता येते, म्हणजे कालावधी आहे अजून आपल्याला. नंतर रब्बी हंगामातील जे आपल्याला भात लागवडीची पूर्वतयारी सुरू करावी. आणि उन्हाळी भात आहे पिकासाठी साधारण आपलं 1 हेक्टर क्षेत्र लागवडीसाठी 10 गुंठी आपल्याला हे गादीवाफी करण्यासाठी त्याच्यावर करून घेण्यात यावे. नंतर जिथं भुईमुग आहे तिथं सध्या वापसा अवस्थेत असेल पेरणी केल्यानंतर तिथे 3 दिवसांनी हलके पाणी द्यावे आणि पेरणीनंतर एक 10 ते 12 दिवसांनी नांगी भरून काढाव्यात. आता कुळीत पिकाला सुद्धा जे आवश्यकतेनुसार गरजेनुसार वातावरण सध्या आता जास्त जास्त पावसाचं काहीच नाही वातावरण सध्या, इथून पुढे काही पावसाची शक्यता आहे, त्यामुळे 15 ते 20 दिवसांनी कोळपणी करावी आणि 40 दिवसांनी पेरणी करावी. फळबागेत विशेषतः आंब्यामध्ये आपल्याला उत्पन्न वाढवण्यासाठी 1% पोटॅशियम नायट्रेटचं म्हणजे 10 ग्रॅम प्रति लिटर पाणी ज्यावेळेस फळे वाटाणा किंवा गोटीच्या व अंडाकृती अवस्था असेल अशा 3 आपल्याला फवारण्या घ्यायच्या. सुपारी बागेमध्ये तर आपल्याला डिसेंबर आणि जानेवारीच्या महिन्यात खताचे दुसऱ्या हप्ता द्यायचे आहे आणि मागील या 3 वर्षावरील सुपारीला साधारणतः 160 ग्रॅम युरिया आणि 125 ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश खते प्रति झाड बागडी पद्धतीने आपल्याला तो द्यायचा आहे. काजूमध्ये बी आपल्याला अधिकचं उत्पन्न मिळवण्याकरता 19 19 19 या पाण्यात विरघळणाऱ्या द्रव्याचे साधारण 20 2% म्हणजे 20 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात या प्रमाणात आपल्याला पहिली फवारणी पालीवर असताना करायची, दुसरी फवारणी ही मोहर आल्यावर करायची आणि तिसरी ही आपल्याला फळधारणा झाल्यानंतर करायची आहे. थंडीचे प्रमाण पाहता आपल्या विशेषतः म्हणजे पक्ष्याचे आणि थंडीपासून संरक्षण करण्यासाठी अगदी रात्रीच्या वेळी पक्ष्याच्या थंडीत संरक्षण करण्यासाठी शेडला आपल्याला बाहेरून पडदे लावावेत आणि हे पिल्लांना पुरेशी उष्णता ऊब कशी मिळेल याच्यासाठी आपल्याला विद्युत दिव्याची सुद्धा व्यवस्था करायची आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये पण हवामान कोरडंच आहे, त्या अनुषंगाने जे आपण रब्बी पिकं आहेत सध्याच्या, गहू असतील, ज्वारी असेल, हरभरा असेल, त्याची कोळपणी खुरपणी करून तण विरहित कसं ठेवायचे त्यासाठी आपल्याला कशोषाने प्रयत्न करायचा, जेणेकरून आपल्याला अन्नद्रव्यासाठी स्पर्धा होणार नाही तणाची आणि मुख्य पिकाची. हरभऱ्यामध्ये आणि आपल्याला तुषार पद्धतीने पाणी द्यायचं आहे आणि योग्य प्रमाणात द्यायचं, जास्त द्यायचं नाही, त्याचं हानिकारक आहे. आणि ते पाणी हे शेतामध्ये साचून राहण्याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. नंतर गहू पिकावर सुद्धा आपल्याला पेरणीनंतरचा जो एक साधारण 55 दिवसाचा 50 ते 55 दिवसाचा कालावधी असतो, त्याच्यानंतर आपल्याला एक 19 19 19 या विद्राव्य खताची 2% या प्रमाणात आपल्याला फवारणी करायची आहे. कापसामध्ये गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला डिसेंबर ते जानेवारीच्या यानंतर ते कपाशीचा खोडवा आहे किंवा फळझाड आहे हे घेणं मुख्यत्वे टाळायचं आहे. त्यामुळे ते गुलाबी बोंडअळीला अन्नाची सतत उपलब्ध होणार नाही आणि पुढच्या वर्षी गुलाबी बोंडअळी आपल्याला येणार नाही. सकाळच्या वेळी जास्त असं आता सध्या थंडीचं वातावरण आहे, त्यामुळे दवाचं प्रमाण जास्त असल्यास द्राक्ष बागेत आपल्याला तर आर्द्रता वाढते आणि केवडा रोगाची परिस्थिती उद्भवून येते. याच्यासाठी आपल्याला जैविक औषधाची फवारणी हे करावी लागेल, जेणेकरून हे वेळीच त्याचं नियंत्रण होण्यास मदत होईल.
डाळिंब बागेमध्ये सुद्धा मागच्या आठवड्यात काही वेळेस आपल्याला ढगाळ अनुभव वातावरण होतं, त्याच्यामुळे आपल्याला रस शोषण किडीचा एक प्रादुर्भाव जाणवत आहे, त्यासाठी आपल्याला उपाययोजना कराव्या लागणार आहेत. जनावरांमध्ये विशेषतः आपल्याला थंडीचा सीझन बघता अधिक ऊर्जा देणाऱ्या पदार्थाचं उदाहरणार्थ ज्वारी असेल, मका असेल, गहू असेल, भरडा असेल इत्यादीचा वापर करावा. आणि हे जनावरांना रोगप्रतिबंधक उपाय म्हणून पशुवैद्यकीय डॉक्टरच्या सहाय्याने आपल्याला त्याचं लसीकरण करून घ्यायचं आहे. महाराष्ट्रामध्ये असंच वातावरण पुढील 5 दिवस कोरडं राहण्यास सांगितलेलं आहे. त्याच अनुषंगाने आवश्यक तिथे करडई असेल, हरभरा असेल, तुषार पद्धतीने पाणी द्यावं, पाणी साचणार याची काळजी घ्यायची शेतामध्ये. ऊसाची आपल्या पूर्व हंगामी ऊसाची लागवड करून 6 ते 8 आठवड्याचा कालावधी झाला तिथं साधारण 260 किलो युरिया प्रति हेक्टर देऊन पाणी द्यावं. आणि जिथे वेळेवर पेरणी केली आहे रब्बी ज्वारीची तिथे पोटरी अवस्थेत आहे तिथे संध्याकाळच्या टायमाला आपल्याला पाणी द्यायला हरकत नाही. कोणत्याही परिस्थितीत आपण आवाहन करतो दरवेळेस शेतकरी बांधवांना की कापसाचं फरदड घेऊ नये. आणि कापूस पिकाची शेवटची व्यवस्था पूर्ण झालं कापूस पिकाचा आपल्याला पालापोचळा पराठ्या जमा करून त्याची योग्य विल्हेवाट लावावी. रब्बी सूर्यफूल हे फुलं दाणे भरण्याची अवस्था असताना आपल्याला पाणी द्यायचं आहे. आता जो फळबागेमध्ये संत्रा, मोसंबी, मृगबार धरण्यासाठी आपल्याला वाढीसाठी 15 ग्राम 0050 प्रति लिटर पाण्याची फवारणी करावी. आणि आंबे बहार धरण्यासाठी 500-500 मोसंबीत 500-500-500 तर संत्र्यामध्ये 400-400 ग्राम प्रति झाड नत्रस, पुरस, पलाशखत याची मात्रा द्यावी आणि पाणी द्यावं. नंतर डाळिंब बागेत सुद्धा आपल्याला आंबे बहाराच्या नियोजनासाठी प्रति झाड आपल्याला साधारण 300 250 250 ग्राम नत्र, पुरत आणि पलाश खतामधून बागेला आपल्याला पाणी द्यायचं आहे. थंडीच्या काळामध्ये आपले जे पशुधन त्याच्यामध्ये शेळी असेल, मेंढी असेल यांच्या थंडीपासून संरक्षण करावं. त्यांना व्यवस्थित उबदार ठिकाणी बसण्याची व्यवस्था करण्यात यावी. नाकातून पाणी येत असेल किंवा भूक मंदावत असेल अशी लक्षण दिसत असेल तर आपल्याला पशुवैद्यकीय डॉक्टरचा सल्ला घेऊन त्याचे योग्य प्रमाणे निदान करावं. विदर्भामध्ये पण हवामान कोरडंच होतं मागच्या आठवड्यातलं आणि आता पण कोरडंच राहणार, त्याच्यामुळे जसं की तूर असेल, हरभरा, संत्रा असेल, भाजीपाला आहे याचा थंडीचा दुष्प्रभाव रोखण्यासाठी पिकास हलकं ओली देण्यास हरकत नाही. नंतर रात्रीला काडी कचऱ्याचा धूर पण करावा असं पण सांगितण्यात आलं आहे आपल्याला थंडीपासून हे करण्यासाठी. इथं पण आपण ऊसाचं कापसा कपाशीचं प्रमाण जास्त आहे, आपण सेंद्रिय बोंड अळी किंवा इतर त्याचं खाद्य होणे म्हणून आपण फरदड घेऊ नये म्हणून आपण आवाहन करतोय. तर शेतकरी बांधवांना आव्हान आहे की जसे वेचणी झाल्यानंतर आपण हे पुढे याचं पराठे असतील, पाला पाचोळा असेल, सगळं विल्हेवाट लावायचं आहे आणि फरदड घेऊ नये. तुरीमध्ये आपल्याला चांगलं उत्पन्न मिळण्यासाठी आपल्याला मार्केटच्या म्हणून हिरव्या शेंगाची विक्री करावी. जे गव्हामध्ये आपल्याला वेळेवर जिथे पेरणी केली ते नत्रवर खताची मात्रा म्हणजे 50 किलो प्रति हेक्टरी पेरणीपासून साधारण 20 ते 25 दिवसांनी ज्यावेळेस मुकुटमुळं फुटव्या अवस्था असते त्यावेळेस पाण्याची पातळी देण्यात यावी. ज्वारी मका पिकामध्ये आपल्याला तण झाले असल्यास त्याच्या अंतर्गत मशागत करून जमीन तणविरहित ठेवावी.
आणि संत्र्यामध्ये जे आंबी या बहाराची तोडणी या आठवड्यात पूर्ण करून घ्यावी आणि फळ तोडणी झाल्यानंतर जे वाळलेल्या फांद्या आहेत किंवा जे सुकून गेले आहेत त्याचे सल काढावे आणि लगेच कार्बनडायझम 10 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात त्याची फवारणी करावी. फळबागामध्ये मातीच्या पृष्ठभागात थंडी कमी करण्यासाठी, थंड हवामानाच्या काळात माती उबदार ठेवण्यासाठी आळ्यामध्ये आपल्या झाडाच्या आच्छादन, सेंद्रिय आच्छादनाचा वापर करावा आणि जनावरांची आपण योग्य ते काळजी घ्यावी, उघड्यावर बांधू नये, छोट्या पिलांना योग्य ती काळजी घ्यावा आणि बसण्याची त्याची पालापाचोळा पसरा, ज्यामुळे थंडीपासून त्याचं संरक्षण होतं. शेतकरी बांधवांनो, हे होतं या आठवड्यात आपल्याला करायचे नियोजन. मी आता आमचे साहेब आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं प्रेझेंटेशन सुरू करावं. डाके साहेब, डाके साहेब
हा नमस्कार सर, आलो.
शेअर करा पीपीटी.
सर पीपीटी दिसते?
हो हो, चालू करा, चालू सुरू करा तुम्ही सर.
हो सर. शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी डॉक्टर राहुल डाके आपले हवामानाचा अंदाज व कृषी तज्ञ सल्ला या कार्यक्रमामध्ये स्वागत करीत आहे. आपण या आजच्या कार्यक्रमाअंतर्गत सध्याचे जे खरीप किंवा जे रबी पिकं आहेत त्यावरील कीड व रोगाचं ओळख किंवा त्याचे व्यवस्थापन कसे करायचे किंवा व्यवस्थापन करण्यासाठी कुठल्याही उपाययोजना वापरायच्या आहे त्या संदर्भात आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण सुरुवातीला जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला कापूस हा जे खरीप पिकामधलं जे पीक आहे कापूस, तर याची आता सध्या वेचणी चालू आहे. म्हणजे याचा आता कापसाचा जो कालावधी आहे तो संपत आलेला आहे. मी शेतकरी बांधवांना या ठिकाणी उपाययोजना सुचवण्याऐवजी तर शेतकऱ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो किंवा त्यांना आवाहन करतोय की शेतकरी बांधवांनी फरदड, कापसाची फरदड घेऊ नये, जेणेकरून गुलाबी बोंड अळीचे जे जीवनक्रम आहे त्याला खंड पडणं गरजेचं आहे. जर आपण फरदड घेतलं तर फरदड वरती जे बोंड येणार आहे किंवा फुल येणार आहे त्यावरती गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात राहतोय. परंतु ते तर आहेच एक कारण, जर प्रादुर्भाव जास्त असेल तर आपल्याला जे फरदडमध्ये घेणारा कापूस आहे त्यापासून कुठलाही आर्थिक फायदा होणार नाही. त्याचबरोबर आपल्याला तोटा असा होणार आहे की गुलाबी बोंड अळीला त्याची अन्न साखळी उपलब्ध राहील आणि येणारा जे 2024चा खरीप असेल तर त्यामध्ये देखील गुलाबी बोंडअळी याचा प्रादुर्भाव जास्त राहील. त्यामुळे आपल्या शेतामध्ये जे काही वेचणी झाल्यानंतर कापूस असेल तो एकतर त्याच्या ज्या पळाट्या आहेत त्या काढून जाळून टाकाव्यात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काढून जाळून टाकणं गरजेचं राहील आपल्याला. याचा कुठल्याही शेताच्या किंवा बांधाच्या वर ढीग करून ठेवू नये.
हे एक त्याचं कारण आहे जेणेकरून आपली त्या गुलाबी बोंडअळीची अन्न साखळी थांबेल. शेतकरी बांधवांना मी कापसाबद्दल उपाययोजना सांगण्याऐवजी हे दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या राहील. आपल्या शेतामध्ये फरदड, कापसाचे फरदड घेऊ नये किंवा जे कापसाचे जे पळाटे आहेत त्या आपण सरपण म्हणून जे ठेवतो तर ते बांधाच्या कडीला किंवा शेताच्या कडीला कुठेही ठेवू नये, जेणेकरून गुलाबी बोंडअळीची साखळी चालू राहणार नाही किंवा जीवनक्रम हा त्याचा चालू राहणार नाही. त्यानंतर पुढील जी कीड आहे अमेरिकन लष्करी अळी. ही जी कीड आहे ही कीड साधारण मका, ज्वारी किंवा काही प्रमाणात ऊस ह्या पिकावरती जास्त प्रमाणात या किडीचा प्रादुर्भाव आहे. ह्या किडीने जर आर्थिक नुकसान पातळी ओलांडली नसेल तर अशा ठिकाणी आपण निंबोळी अर्क 5% किंवा ॲझाडिरॅक्टिन 1500 ppm किंवा जे जैविक कीटकनाशक आहेत त्याच्यामध्ये मेटारिझम ॲनिसिफोली आहे किंवा न्युमरेरी रिली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची पेरणी बाकी आहे तर खरीप रब्बीमधली पेरणी कुठल्या शेतकऱ्याची बाकी नाही, परंतु जे शेतकरी चारा पीक म्हणून मका करणार असतील किंवा काहींचा रब्बी हा उशिरा झाला असेल तर अशा ठिकाणी जर मकाची पेरणी करणार असाल किंवा ज्वारीची पेरणी करणार असाल तर त्या ठिकाणी आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. यामध्ये सायनाट्रेनिप्रोल 19.8% प्लस थायमेथॉक्झम 19.8% याची 6 मिली प्रति किलो बियाणे या प्रमाणात बीज प्रक्रिया करायची आहे, ज्यामुळे आपले पीक साधारण 25 ते 30 दिवस लष्करी अळीपासून सुरक्षित राहील किंवा नियंत्रणात राहील. त्याचबरोबर शेतकरी बांधवांना आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे, जर आपण मका पीक घेत असाल आणि ते चारा पीक असेल तर त्या ठिकाणी शक्यतो रासायनिक कीटकनाशकाची फवारणी टाळावी. अशा ठिकाणी आपण मेटॅरिझम ॲनोसिबिली किंवा न्युमेरेरिली 50 ग्रॅम प्रति 10 लिटर किंवा 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी फवारणी करायची आहे. त्यानंतर तूर पीक देखील आता सध्याच्या परिस्थितीमध्ये एक काढणीच्या अवस्थेमध्ये आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांची पेरणी उशिरा झाली आहे त्या ठिकाणी पीक हे फुलोरा किंवा शेंग भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे. तर साधारण मररोग हा जास्त प्रमाणात हा शेंग भरण्याच्या अवस्थेमध्ये असतोय किंवा फुलोरा अवस्थेत असतोय, तर त्यामुळे आपल्याला ह्या अवस्थेमध्ये जर शक्य असेल तर आपल्याला आळवणी करणं गरजेचं राहील. आळवणीमध्ये आपल्याला कार्बनडेन्झिम 1.5 ग्रॅम किंवा प्रोपिकोनेझॉल 1 मिली किंवा जैविक बुरशीनाशकमध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी यापैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाची <clears throat> प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन आपल्याला आळवणी करायची आहे. जर आळवणी करणं शक्य नसेल, काही ठिकाणी जर काही शेतकऱ्यांनी ड्रीप इरिगेशनचा जर वापर केला असेल ड्रीप सिस्टीमचा, तर त्या शेतकऱ्यांना आळवणी करणं सोपं जाईल. किंवा ज्या शेतकऱ्याची आता काढणी जवळ आली असेल तर त्या शेतकऱ्यांनी उपाययोजना करणं गरजेचं नाही किंवा करून हे देखील आपल्याला फायदा होणार नाही.
त्यानंतर रब्बी हंगामामधलं जे महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे हरभरा. हरभरा पिकामध्ये साधारण घाटे अळी आणि मर रोग हे दोन महत्त्वाचे कीड व रोग आहेत. यामध्ये आपण जर सध्या बघितलं तर बऱ्याच ठिकाणी हरभऱ्याला फुलं लागलेली आहेत किंवा काही ठिकाणी फुलाची अवस्था किंवा फुलाकडून घाट्यांकडे गेलेली आहे किंवा काही ठिकाणचे लवकर पेरणी झाले आहे त्या ठिकाणी घाटे देखील पक्व झालेले आहेत. तर ही जी घाटे आळी आहे ही साधारण सुरुवातीपासून म्हणजे जेव्हा हरभऱ्याच्या सुरुवातीच्या स्टेजपासून जवळपास हरभऱ्यावरती अटॅक करते. कारण जर ह्या आळीची सुरुवातीची जी अवस्था असते ती कोवळ्या शेंड्यावरती खाते. जसं तुम्हाला एक नंबरच्या फोटोमध्ये दिसतंय की आळी कोवळ्या शेंड्यावर खात आहे. जरी झाडावर फुलं किंवा घाटे नसतील तरी देखील आळी थोड्याफार प्रमाणात त्या हरभरा पिकावरती तिचे उपजीविका करू शकते. परंतु जेव्हा नंतरची अवस्था असते तर ती अवस्था साधारण फुलावरती किंवा घाट्यावरती तिचा उपजीविका करते. जेव्हा मोठी आळी असते ती घाट्यावर उपजीविका करत असताना घाट्याला छिद्र पाडते. छिद्रातून त्या आळीचा अर्धा भाग आतमध्ये टाकते आणि अर्धा भाग बाहेर असतोय. जो अर्धा भाग आतमध्ये असतोय तो आतील दाण्यावरती पूर्णपणे उपजीविका करतो किंवा आतला दाणा पूर्ण फस्त करून टाकतोय. आपण 2 नंबरच्या फोटोमध्ये बघू शकताय अशा प्रमाणात ही आळी या हरभरा पिकावरती उपजीविका करत असते किंवा प्रादुर्भाव करत असते. तर या आळीचे जर आपल्याला व्यवस्थापन करायचं असेल तर कामगंध सापळे लावणं गरजेचं राहील, ज्यामुळे देखील जे या किडीचे जे प्रजनन आहे ते थांबणार आहे. जर या सापळ्यामध्ये त्याचे पतंग घेऊन अडकले तर जे पुढचं प्रजनन होणार आहे ते थांबेल आणि त्याचा जीवनक्रम या ठिकाणी थांबून जाईल. जर आपण फवारणी करणार असेल तर जर आर्थिक नुकसान पातळी ओलांडलेली नसेल तर अशा ठिकाणी आपल्याला निंबोळी अर्क 5% किंवा जे व्हायरस आहे घाट्याळीपासून तयार केलेला HNPV याचा देखील आपण नियंत्रणासाठी वापर करू शकतो. जर आर्थिक नुकसान पातळी ओलांडली असेल आणि आपल्या अशा ठिकाणी जर रासायनिक कीटकनाशक घ्यायचं असेल तर अशा ठिकाणी आपण क्विनालफॉस 25 cc 20 milli प्रति लिटर प्रति 10 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकतोय. या फवारणी घेऊन देखील आपल्याला जर प्रादुर्भाव जाणवत असेल किंवा यापैकी आपली अगोदर एक फवारणी झाली असेल तर आपल्याला दुसरी फवारणी घेणं गरजेचं राहील, जेणेकरून घाटे अळीच्या नियंत्रणामध्ये आपल्याला फायदा होईल. तर दुसऱ्या फवारणी जर घ्यायची असेल तर यामध्ये आपण इमामेक्टिन बेन्झोएट 5% 3 ग्रॅम किंवा इथिऑन 50% 25 मिली किंवा फ्लुबेंडामाइड 20% 5 मिली किंवा क्लोरंटालिप्रोल 18.5% 2.5 मिली प्रति 10 लिटर पाण्यासाठी घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्या हरभरा पिकातील जी महत्त्वाची कीड आहे घाटे अळी यापासून पिकाचं संरक्षण होईल आणि आपल्याला उत्पादनामध्ये वाढ होईल.
त्यानंतरचे पुढचं रोग आहे हरभरा पिकामधील मर रोग. मर रोग हा देखील एक भयंकर रोग आहे ज्यामुळं आर्थिक नुकसान होत आहे. आपण जर 1 किंवा 2 नंबर फोटोमध्ये बघितलं तर अशा पद्धतीने तर शेतामध्ये झाडं पिवळे पडून वाळून जातात किंवा असे मोठमोठे शेतामध्ये पॅचेस तयार होतात. तर अशा रोगाला नियंत्रण करण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे बीज प्रक्रिया हा एक रामबाण उपाय आहे. परंतु आताची जी अवस्था आहे तर ही आपली पेरणीची अवस्था राहिलेली नाही. पण अशा स्थितीमध्ये जर आपल्याला हरभऱ्यामध्ये मररोग जाणवला किंवा प्रादुर्भाव असेल तर या ठिकाणी देखील आपल्याला आळवणीशिवाय पर्याय नाही. तर आळवणी करायची असेल तर यामध्ये आपले जे जैविक बुरशीनाशक आहे ट्रायकोडर्मा व्हिरिडी याचा आपण 5 ते 10 ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा 40 ते 50 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात शेतामध्ये आपल्याला आळवणी करायची आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे जर शेतामध्ये आपल्याला ड्रीप इरिगेशन असेल तर त्या ठिकाणी मर रोगाची आळवणी करण्यासाठी आपल्याला सोपं जात आहे. तर शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की मर रोगात जर आपल्या शेतामध्ये असेल तर सुरुवातीला जर कमी अवस्थेमध्ये असेल तर त्या त्या पॅचमध्येच आपण आळवणी केली तर हा रोग जास्त प्रमाणात शेतामध्ये पसरत नाही. परंतु जर जास्त प्रमाणात असेल तर आपल्याला याची आळवणी करणं गरजेचं राहील, जेणेकरून आपलं जे हरभरा आहे तर या रोगामुळं जे समजा हरभरे जे घाटे आले असतील तर आतमध्ये दाणे भरणार नाहीत, फुलं आले असतील तर घाटे लागणार नाहीत आणि फुलं फक्त फांद्या असतील तर फुलं लागणार नाहीत. म्हणजेच आपल्या हरभरा पिकाचं खूप जास्त प्रमाणात आर्थिक नुकसान होणार आहे. त्यामुळं मर रोग असेल किंवा घाटे आळे असेल याचा आपल्याला तंतोतंत उपाययोजना करून व्यवस्थापन करायचं आहे. तर शेतकरी बांधवांना मी एक विनंती माझं आव्हान करतो की महाराष्ट्र शासन कृषी विभागाने एक संकेतस्थळ तयार केलं आहे cropsap.maharashtra.gov.in. या संकेतस्थळावर इंग्लिश किंवा मराठी या दोन्ही भाषेमध्ये आपल्या जिल्ह्याला, आपल्या तालुक्याला किंवा आपल्या पीकनिहाय कुठला सल्ला योग्य राहील किंवा कुठला जो सल्ला शिफारस केलेला आहे तो सल्ला या संकेतस्थळावर उपलब्ध असतोय. आपण या संकेतस्थळावर भेट देऊन आपल्या पाहिजे त्या पिकाचा सल्ला बघू शकताय आणि त्याने देखील आपण पिकाचं कीड आणि रोगापासून नियंत्रण किंवा सुरक्षित संरक्षण करू शकताय. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.
धन्यवाद सर. सर्व मान्यवरांचे धन्यवाद. आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागातर्फे हा कार्यक्रम आज इथं संपला असं मी जाहीर.